नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तरी आज आपण जे मॉडेल पाहणार आहोत ते आहे मायजिओचं 9 HP आहे, 418 cc आहे. तरी सध्या माती लावायचं सीझन चालू झालेलं आहे आणि फोर व्हीलर ट्रॅक्टर जर आपल्या ऊसात घातलं तर ऊसाचं थोडं नुकसान होते. हे आपला मिनिमम 1 फुटापासून पुढं 5 फुटापर्यंत चालतो. आपला मायजिओचा पॉवर विडर रिव्हर्स फॉरवर्ड रोटरसह येतो. हा हाय लो गिअर दिलेला आहे तो. हा रोटरचा रिव्हर्स फॉरवर्ड गिअर दिलेला आहे. रोटावेटरचा रोटर रिव्हर्स पण फॉरवर्ड पण फिरतं. हा PTO शॉपचा गिअर आहे बंद चालू करायला. हे हँडल टर्निंगसाठी लिव्हर आहे, हे खाली वर घेण्यासाठी लिव्हर दिलेलं आहे हँडलचं. हे आपली छोटीशी बॅटरी दिलेली आहे कंपनीने चार्जिंगची, पाहू शकता आपण. नंतर हा गिअर दिलेला आहे फॉरवर्डसाठी, 2 गिअर दिलेले आहेत. हा आपला टूल बॉक्स दिलेला आहे, हा पाहू शकता, 2-3 पाने ठेवण्यासाठी. हा एक्सलेटर दिलेला आहे. नंतर हा सिंगल ब्रेक मशीन आहे, हा सिंगल ब्रेक आहे त्याचा. हा मल्टीक्लस आहे, मल्टीक्लस मशीन आहे. नंतर इकडला पण अलीकडला सिंगल ब्रेक आहे, हा पाहू शकता आपण. नंतर ही बॅटरी दिलेली आहे, सेल्फ स्टार्ट मशीन आहे. नंतर पत्र्याची क्वालिटी खूप हेवी दिलेली आहे आणि फिनिशिंग एकदम टकाटक दिलेली आहे. फुल साईजमध्ये पत्रे आहेत. हे आपली स्टार्टरची मोटर दिलेली आहे तिथं कंपनीनं. नंतर हा सायलेन्सर दिलेला आहे, एक्झॉस्ट. तर आपण पाहू शकता गिअरचं स्ट्रक्चर दिलेलं आहे, रिव्हर्स, झिरो आणि फॉरवर्ड. अधिक माहितीसाठी आपण संपर्क करू शकता सुदर्शन एजन्सी.
व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. हा मॉडेल आपल्या सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये मिळून जाईल. 9 HPचा आपला मायजिओचा एकदम क्वालिटी हेवी दिलेली आहे. पाहू शकता लुक पण एकदम डॅशिंग दिलेला आहे. हळद अद्रकीसाठी 1 फुटात चालतो. अधिक माहितीसाठी संपर्क करा.